घरोघरी मातीच्या चुली ही म्हण तर सगळ्यांनी ऐकलेलीच आहे, पण आता ह्या चुलीची जागा ही गॅसने आणि शेगड्यांनी घेतलेली आहे. पण आज मला इच्छा झाली होती की बाजरीच्या भाकरी चुलीवरती बनवाव्या आणि भाजीही छानशी बनवावी, म्हणून मी चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी बनवली. अशा छान छान भाकरी बनवल्या आणि सगळ्यांनी या जेवायला. तुम्हालाही आवडतंय ना?
मी माझा आवरूस तर राघवनं केलं काम. काय तर शॉप ॲक्ट उद्यम रजिस्ट्रेशन करायला त्याच्या पप्पांनी कम्प्युटर ओपन केलं होतं तिथं. मग आम्ही पोहोचलो, राघवला डोस होता तिथं गेलो अंगणवाडीमध्ये. तर असा राघव तिथले प्राणी पक्षी त्याच्या पप्पाला दाखवत होता, पप्पाचे आणि पक्ष्यांची ओळख करून देत होता, कारण त्याला पशुपक्षी खूप आवडतात आणि तेच त्याच्या पप्पाला ते दाखवत होता. हे हे पक्षी, ते ते पक्षी, बोलता येत नसूनही तो दाखवत होता. घरी आलोत नंतर मग दिवाळीचा चिवडा होता तो खाल्ला आणि राघवला अशी खिचडी बनवून दिली, त्याला ती खूप आवडली. बाय.